गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग. या मार्गात तसा म्हटला तर मार्ग एकदम साधा, सिंपल आणि सरळ आहे, पण अनेक बाधा उत्पन्न होतात, अनेक बाधा उत्पन्न होतात. त्या रस्त्यावर चालावंसच वाटत नाही कुणाला. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. सत्संगाविषयी आवड उत्पन्न होणं सहजासहजी शक्य नाही. आणि ज्यांना आवड असते त्यांना सवड नसते. आवड पण आहे आणि सवड पण आहे, असे तुमच्यासारखे दुर्मिळ असतात, असे दुर्मिळ असतात. आणि ते या चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतात. बहुतेकांना आवडच नसते. मग आवड कशाची असते? काल धुलिवंदन होतं, काल धुलिवंदन होतं सकाळी 10 वाजता. ऍक्च्युअली पाण्याचा तुटवडा आहे सगळीकडे, पण सकाळी 10 वाजता तो डीजे क्लब हाऊसकडे आणि जवळजवळ 400-500 तरुण मुलं मुली आणि त्या डीजेवर ढिंचाक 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 ढिंचाक. हा, मग ते होळीचे गाणे काय, ती चिमणी उडाली भुर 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 काय, नंतर काय खैके पान बनारसी वाला काय, मैं हूँ डॉन काय, एक से एक गाणे. बघा आवड कशा करताय. आणि जिथं आवड असते ना तिथं बरोबर सवड निघते. जिथं आवड असते तिथं सवड निघते. आत्मोन्नतीच्या गोष्टी, सत्संगाच्या गोष्टी आवडत नाहीत. बरं, ही होळी एकच दिवस खेळायची असते का? अरे नाही. होली म्हणजे होलिये, होलिये, भगवंताचे झालो, होलिये. हा भाव, हा योग जन्मभरा करता, आयुष्यभरा करता का नसावा? एकदा फक्त एकदाच रंग खेळायचेत आणि आयुष्यात फक्त एकदाच रंग येऊ द्यायचेत. अरे नाही, हे आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे. सगळे रंग आयुष्याचे, सगळेच्या सगळे रंग फक्त एकच दिवस उपभोगण्यासाठी नाही. दररोज होळी आहे, दररोज धुलिवंदन आहे, दररोज जीवनाचा एक नवीन रंग तुम्हाला लागला पाहिजे. दररोज तुम्ही जीवनाचा एखादा सुंदर रंग दुसऱ्याला लावू शकला पाहिजे. हा फिजिकल रंग नाहीये. सर्व रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, हा भाव म्हणजे होली, होलिये असं त्याचं होता आलं पाहिजे. आणि त्याचं होणं एकदम साधं सोपं सिंपल असलं तरीही अनेकांना जमत नाही, कारण मनाची प्रवृत्ती साधारणतः चिमणी उडाली भुर्र भुर्र आणि खैके पान बनारसवाला आणि मैं हूँ डॉन तिकडेच असते. त्याच्यात चुकीचं काही नाहीये, मी त्यांच्यावर टीका करत नाहीये, त्याच्यात चुकीचं काहीही नाही. नैसर्गिक प्रवृत्ती मनाची तिथंच असते, तिकडेच असते. पण याच्यात जे सज्जन असतात, जे सत्संगी असतात, जे व्यासंगी असतात, ज्यांना जिज्ञासा असते, ते बद्धत्वाकडून मुमुक्षुत्वाकडे येतात. मुमुक्षुत्वातूनच साधत्व प्रकट होतं आणि जो साधना करतो तोच सिद्ध होऊ शकतो. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध या चार अवस्था आहेत. आणि जे बद्ध जीव असतात ते कधीतरीच एखाद्या दिवशी अशा पद्धतीने होळी सेलिब्रेट करतात. काल सोसायटीच्या ग्रुपवर चालू होतं, मग एवढा आवाज योग्य आहे का अयोग्य आहे, आणि मग पाण्याचा तुटवडा आहे, लगेच त्याला विरोध करणारे, कोणी आरे म्हटलं का कोणी कारे म्हणायला तयारच असतात. मग काय 365 दिवस तेव्हा पाण्याचा तुटवडा तुम्हाला आजच झाला का? मग इतक्या वर्षातून एकदाच होळी येते, मग होळीमध्ये थोडंसं एन्जॉय केलं तर काय बिघडलं? कोणीतरी तर लगेच शासनाचा आणि कोर्टाचा कायद्याचा नियमच टाकला की किती डेसिबल्स पर्यंत तुम्ही सोसायटीमध्ये वाजवू शकतात आणि किती डेसिबल्स पेक्षा जास्त आवाज झाला तर पोलीस केस होऊ शकते. ते सगळं एक्सप्लेन केलं. म्हणजे माणसांना वाद विवाद करायला काहीही कारण लागत नाही. एका कोंबडीच्या अंड्यावरून सुद्धा लोक खून करून टाकतात की माझ्या कोंबडीने अंड तुझ्या अंगणात दिलं, मग ते अंड माझं का तुझं, याच्यावरून सुद्धा लोक एकमेकांचा खून करून टाकतात. ऍक्च्युअली या राग, क्रोध, ईर्ष्या, द्वेष हे आपण वागतो कसं हे आपण ज्यावेळेस दुसऱ्यावर प्रक्षेपित करतो त्यावेळेस त्याचे बीज आपल्याच मनात पडतात.
क्रोध ज्यावेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीवर करतात त्यावेळेस त्याचं नुकसान होईल नाही होईल तो पुढचा प्रश्न आहे, पण तुमचं नुकसान व्हायला सुरुवात होऊन जाते, हे मेडिकल सायन्स सांगतं. कारण ज्यावेळेस आपण रागावतो त्यावेळेस आपला बीपी वाढतो, त्यावेळेस ॲड्रेनालिन, नॉर ॲड्रेनालिन आपल्या आपल्या अंतस्रावी ग्रंथींमधून स्रवतं आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीराचं जे नुकसान होतं, ज्याच्यावर तुम्ही रागावतात, चिडतात, त्याचं होईल तेव्हा होईल, तुमची सुरुवात होऊन जाते. अगदी तसंच असतं आपलं प्रारब्ध. आपलं प्रारब्ध. तो एक डॉली नावाचा चहावाला आहे, डॉली नावाचा चहावाला. आता चहावाल्याचं नशीब फळफळलं, काय कारण होतं माहित नाही, पण बिल गेट्सने त्याला बोलवलं आणि आज 4-5-6 महिन्यातच तो मिलेनियर होऊन गेला. बिल गेट्सने त्याला काय काम दिलं काय माहिती राजू, पण डॉली चहावाला काय होऊन गेला? मिलेनियर. कसं काय झालं असेल हे? त्याचं कर्म फळाला आलं, त्याचं कर्म फळाला आलं. म्हणजे जे तुमचं संचित कर्म आहे त्या डॉलीचाच उद्धार का झाला? किंवा एखाद्याला लॉटरी का लागते? माझा प्रश्न काय की एखाद्याला लॉटरी का लागते? त्याचं जे संचित कर्म आहे ते त्यावेळेस फलीभूत होतं. असं आपलं संचित कर्म पुढचं प्रारब्ध बनतं. प्रारब्ध म्हणजे काय? माझ्या प्रारब्धात होतं म्हणून माझी लॉटरी लागली, माझ्या प्रारब्धात होतं म्हणून माझा ऍक्सिडेंट झाला, माझ्या प्रारब्धात होतं म्हणून मी दोन दोन बायका केल्या. What ever, तुमचं जे पूर्व संचित कर्म आहे तेच तुमचं प्रारब्ध घडवतं. सांगायचा मुद्दा हा आहे. मग आपल्या हातात काय? आपल्या हातात काय? आपल्या हातात क्रियमान कर्म आहे. आता तुम्ही कसे वागतात त्याच्यावर डिपेंड करतं. बोए पेड बबूल के तो आम कहा से आहे. आणि म्हणून संचित कर्म आपल्या हातात आहे का? मागच्या जन्मात तू काय पेरून ठेवलेलं आहे, किंवा मागच्या वर्षी तू कोणाकोणाचा द्वेष करून ठेवलेला आहे, मला काय माहिती. तू आठवून बघ, कदाचित तुला पण आठवणार नाही. Yes or no? अगदी तसंच आपल्या हातात जे झालंय त्याच्यावर आपण त्याला रिव्हर्स नाही करू शकत. म्हणजे जे झालं आहे, जे आपण उद्योग करून बसलेलो आहेत, ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्गात भोगावे लागणार. तेच आपलं प्रारब्ध कर्म म्हणून आपल्या पुढे येणार. मग आपल्या हातात आहे तरी काय? आपल्या हातात आहे आत्ता, आत्ताच कर्म आपल्या हातात आहे.
आणि हे कर्म जर गुरु भक्ती सारखं श्रेष्ठ असेल, गुरु सेवेसारखं श्रेष्ठ असेल, तर तुमचं प्रारब्ध कर्म बदलल्याशिवाय, तुमचं संचित कर्म जळल्याशिवाय राहत नाही. गुरु कृपा ही केवलम, गुरु कृपा ही केवलम. गुरु कृपा सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. असा जिवंत सद्गुरु कल्याण स्वामींना प्राप्त झाला होता रामदास स्वामींच्या रूपाने. रामदास स्वामी त्या शिवतर घळावर जिथं दासबोध नावाचा ग्रंथ लिहित होते, तेव्हा सेवा कोण करत होता? कल्याण स्वामी सेवा करत होता. माधुकरी मागायला जायचा. माधुकरी मागायला जाणं म्हणजे काय? भिक्षाटन करणं. त्या दिवशी तो भिक्षाटनाला गेला. जरा नेहमी नेहमी तेच गाव नको बुवा, दुसऱ्या गावात एक वेगळा पॉकेट त्याने एक्सप्लोअर केला. आणि तिथं त्याला माहित नव्हतं, कल्याण स्वामींना माहिती नव्हतं की तिथं एक मोठा तांत्रिक राहतो. आणि त्याने नेहमीप्रमाणे गेला आणि जय जय रघुवीर समर्थ, ओम भिक्षाम देही असं म्हटलं. जय जय रघुवीर समर्थ म्हटल्याबरोबर तिथं जो राहणारा तांत्रिकाच्या कानावर तो आवाज पडला. आणि तांत्रिक लोक कसे असतात माहिती? ए कोण रे हा समर्थ? बाहेर आला. कोण? तांत्रिक. कोणाला समर्थ म्हणतो रे? माझ्या समोर, माझ्या समोर कोणाला समर्थ म्हणतो? मी समर्थ आहे इथला. हा नाही नाही म्हणे, माझे सद्गुरू, माझे सद्गुरू रामदास स्वामी, त्यांचं हे जयघोष आहे, जय जय रघुवीर समर्थ. मला तुझ्या गुरुचं काही सांगू नको उद्योग म्हणे, काही कौतुक करू नकोस. आता गुरुची निंदा शिष्य सहन करेल का? शिष्य सहन करेल का? शिष्याने उत्तर देऊन टाकलं, बाचाबाची झाली. आणि मग तो तांत्रिक काय म्हणे, बर उद्याचा सूर्य तू बघूनच दाखव म्हणे, रात्रीतूनच तुझा गेम. आता तांत्रिक पण पोहोचलेला होता, रात्रीतूनच तुझा गेम करून टाकतो म्हणे. म्हणे बघून घे, बघून घे, चाल हा वगैरे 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 करत ते निघाले. बरोबर की नाही? आणि जसा तो गावात गेला तसा त्याने त्याचा चेहरा उतरलेला चेहरा बघून गावकऱ्यांना विचारलं, खाव काय झालं? काय नाही, मांत्रिक येड आहे का म्हणे, मी माझ्या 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 गुरुचा जयघोष करतो आणि तो माझ्या डोकं लावतोय म्हणे.
नाही, तो पोहोचलेला मांत्रिक आहे बरं का म्हणे, जे बोलतो ते तो करतोच म्हणे, जे बोलतो ते करतोच म्हणे. तो तर मला असं असं बोललाय म्हणे की उद्याचा सूर्य तू काही बघणार नाही, आज रात्री तर तुझा गेम करतो. अहो त्याने आमच्या नाकात दम केलाय म्हणे, कोणाची म्हैस मारून टाक, कोणाची बकरी उपाडून दे, असे सगळे उद्योग त्या तांत्रिकाने केलेले आहेत म्हणे. आणि त्याने जे मागितलं आणि जे बोलतो ते ते करतोच म्हणे, लय ताकदवान आहे म्हणे. आता कल्याण स्वामी टेन्शन आलंच त्यांना, कल्याण स्वामींना टेन्शन आलंच आणि माधुकरी मागून भिक्षा मागून ते गेलेत. रामदास स्वामींनी बघितलं शिवतरगडावर गेल्यावर, काय रे कल्याण, जरा डिप्रेशन मध्ये दिसतोयस, चेहरा जरा उतरले दिसतोयस. त्यांनी झालेली घटना सांगितली. रामदास स्वामींनी बघितलं, बर काय चिंता करू नको म्हणे, ते वाढ म्हणे, काय आणलंय ते खा. अहो काय महाराज म्हणे, उद्याचा सूर्य मी पाहणार नाही असा शाप दिलाय म्हणे त्याने मला, आणि तो लय पोहोचलेला मांत्रिक आहे, कदाचित खरं झालं तर. आणि गावातले लोक सांगत होते की लय पोहोचलेला आहे आणि जे बोलतो ते तो करतोच. अरे तू पहिले ते काय आणलंय ते खा, काढ आणि खाऊ म्हणे आपण, जेवण तर करून घे, मग बघू पुढचं काय करायचं ते, तू काय चिंता करू नको म्हणे. कोण म्हणतंय? रामदास स्वामी म्हणतात, सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करे. कल्याण स्वामींना चुटबुट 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 दुपारचं जेवण होऊन गेलं, संध्याकाळची वामकुक्षी, रामदास स्वामी मस्त निवांत झोपले. याला कुठे झोप येते, ह्या कानीवर त्या कानीवर. आणि इतर शिष्यांमध्ये बडबड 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 चालू झाले. इतर बाकीचे जे शिष्य असतात ना त्यांच्यामध्ये, नाही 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 नाही, तो मानतोय त्याचं ऐकलंय भो, त्याचा गेम करून टाकला, त्याची म्हैस मारून टाकली, याची बकरी उपाडून नेली, असं काही ना काही काही ना काही त्या शिष्यांकडून तो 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 वदंता म्हणतो आपण याला, याला या अशा वेगवेगळ्या स्टोऱ्या ऐकायला यायला लागल्यात. आणि जो तो मीठ मसाला लावून सांगायचा, जो तो मीठ मसाला लावून सांगायचा. संध्याकाळी झोपेपर्यंत रामदास स्वामी त्यांच्या त्यांच्या कार्यात निमग्न होते. आणि रामदास स्वामींनी आज कल्याण स्वामीला बोलून घेतलं, कल्याण आज तुझी ड्युटी आहे म्हणे, आज तुझी ड्युटी आहे माझ्याजवळ, तू माझ्या जवळ झोपायचं नाही, माझ्या शेजारी राहायचं आणि रात्रभर रात्रभर माझे पाय सोडायचे नाहीत, पाय धरून ठेवायचे. तर 3 वेळा सांगितलं, ही ऑर्डर आहे बरं का कल्याण, पाय सोडायचे नाहीत, पाय सोडायचे नाहीत, नीट कान उघड, पाय सोडायचे नाहीत. आणि गेले झोपून मस्तपैकी आवरून लवरून. आता कल्याणला वाटलं हे रुटीनच आहे बुवा, चला. आणि त्याने सेवा करायला सुरुवात केली, सेवा करायला सुरुवात केली. 12 साडेबारा झाले असतील, 12 साडेबारा झाले असतील. आणि एक सुंदर कन्येचा चालण्याचा आवाज यायला लागला, खुळखुळ खुळखुळ साखळ्यांचा. बघितलं तर एक सुंदर स्त्री, म्हणजे अशी वाटत होती की एखादी अप्सरा असेल किंवा एखादी देवी असेल किंवा अशी काहीतरी म्हणजे भौतिक जीवन जगातली नाही वाटत होती. आणि <clears throat> तिच्याकडे ते स्वर्गीय रत्न, हिरे, माणिक सगळं तिच्या जवळ होतं. आणि अशी ती देवरूपा, अशी ती देवकन्या त्याला ऑफर करते, काय हे घे सगळं, हे सगळं धन दौलत ये, अशी अशी बोलवते त्याला. आता त्याला वाटलं अरे एवढं सगळं मिळतंय आपल्याला, एवढं सगळं मिळतंय, हात सोडावे की काय? हात रामदास स्वामींची पाय चेपण्याची जी क्रिया चालू होती ती सोडावी की काय? एक क्षणभर विचार आला, पण लगेच त्या विचारावर त्यांच्या विवेकाने विजय मिळवला. तर त्या देवीला म्हटला, तुला जर काही द्यायचं असेल मला तर त्या तिथे ते ठेवून दे म्हणे, तू गेलीस तरी चालेल, मी गुरुच्या सेवेत आहे म्हणे, मी गुरुच्या सेवेत आहे म्हणे. बघा, ही असते परीक्षा. त्याने धन किंवा ते सौंदर्य त्याला भुलला नाही आणि तो जागेवरून उठला नाही. ती कोण होती? पिशाच्चिनी होती, त्या मांत्रिकाने पाठवलेली. त्याला फक्त त्या गुरुसेवेपासून पदच्युत करायचा त्या मांत्रिकाचा प्लान होता. मांत्रिकाला वाटलं अरे पहिली आपली विद्या फेल गेलेली आहे, पहिली आपली विद्या फेल गेलेली आहे. मग मांत्रिकाने स्वतः त्या कल्याण स्वामींच्या आईचं रूप घेतलं, कल्याण स्वामींच्या आईचं रूप घेतलं आणि आई तिथं आली आणि कल्याणला हाक मारते, अरे कल्याण, आपल्या घराला आग लागली तिकडे, मी तुला बोलवायला आली, चल इकडे ये, पटकन ये, पटकन ये, पटकन ये, मी तुला घ्यायला आली. कल्याणला लगेच स्ट्राईक झालं, एवढ्या रात्री आणि माझी आई इथं येऊ शकत नाही, हा काहीतरी प्रकार चमत्कार आहे आणि याच्यातून आपल्याला उठायचं नाही. त्याने अजून पटकन पाय चेपायला सुरुवात केलं, या आईकडे पण बघितलं नाही. म्हणजे माया, ममता आणि काय इच्छा, वासना या सगळ्यांचा त्या कल्याण स्वामीने त्याग करून दाखवला. सकाळपर्यंत कल्याण स्वामींनी सद्गुरूचे पाय सोडले नाहीत. मोह आला, माया ममतेने सुद्धा त्याला गुंतवण्याचा प्रयत्न केला. सूर्य उगवला, सूर्य उगवला आणि रामदास स्वामी कधीच सूर्य उगवल्यानंतर उठायचे नाहीत, सूर्य उगवण्याच्या आधी उठायचे. पण आज रामदास स्वामी सूर्य उगवल्यानंतर उठलेत. का? कारण तोपर्यंत गुरुसेवा घडू द्यायची होती, गुरुसेवा घडू द्यायची होती. गुरुसेवेमुळे कल्याण स्वामी तरलेत आणि रामदास स्वामींनी सांगितले, जा आता मांत्रिकाचा विषय संपला, आता मांत्रिकाचा विषय संपला. सांगायचा मुद्दा हा आहे, सांगायचा मुद्दा हा आहे, गुरुची शक्ती संरक्षण कवच म्हणून कल्याण स्वामींचं संरक्षण करत होती, पण त्याला ह्या परीक्षा पास करावं लागलं. जर ह्या परीक्षेत तो फेल झाला असता तर विषय लक्षात आला की नाही? आणि म्हणून सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. असा सद्गुरू, अशी सद्गुरू सेवा आणि असा गुरु आणि असा हा शिष्य, असं शिष्यत्व आपल्या सर्वांमध्ये प्रकट व्हावं. ही तितिक्षा, ही गुरुभक्ती आपल्या सर्वांना प्राप्त व्हावी. गुरुभक्तीशिवाय गुरुकृपा ही केवलम, गुरुकृपेशिवाय, गुरुकृपेने सगळं शक्य आहे. तुमचं प्रारब्ध बदलवण्याची ताकद फक्त आणि फक्त गुरुकृपेत आहे. आणि गुरुकृपा केव्हा होईल? जेव्हा गुरुची सेवा घडेल. आणि ज्यांच्या आयुष्यात सद्गुरूची सेवा घडते त्यांच्याच आयुष्यात अशा समृद्धीचे, परमशांतीचे आणि आनंदाचे सोहळे घडू शकतात. आणि म्हणून गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी. अशा खऱ्या सद्गुरूचा आविर्भाव ज्याच्या जीवनात झाला तो तरला.
तो तरला तरला आता उद्धरिलो गुरुकृपे, गुरुकृपेने त्याचा उद्धार झाला. अशी गुरुकृपा, अशी गुरुसेवा तुम्हाला सर्वांना प्राप्त व्हावं. अशा सद्गुरूचा, अशा जिवंत सद्गुरूचा, अशा लाईव्ह मास्टरचा आविर्भाव तुमच्या सर्वांच्या आयुष्यात यावा आणि तुमचं जीवन सुंदर आहेच, ते अजून समृद्ध बनावं, ते तुमच्या मनाला अजून शांती प्राप्त करून द्यावी आणि अध्यात्माच्या या चैतन्याच्या मार्गावर चालून तुम्ही चारही मुक्तींचं धनी व्हावं या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देत आहोत. श्री गुरुदेव दत्त.